बातमी ठाण्यातून. ठाण्यामध्ये माजी गृहमंत्र्यांच्या पुतण्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. सतेज पाटील यांच्या पुतण्याच्या विरोधात हा गुन्हा दाखल झालाय. पृथ्वीराज पाटील असं आरोपीचं नाव आहे. विद्यार्थिनीला गर्भपातही करायला लावला अशी सुद्धा माहिती समोर आली आहे. ठाण्यातील कापूरबावडी पोलीस ठाण्यात या प्रकरणी बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. ठाणे राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या पुतण्याच्या विरोधात ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झालाय. ठाण्यातील कापूरबावडी पोलीस ठाण्यामध्ये हा बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. पृथ्वीराज पाटील असं आरोपीचं नाव आहे. डॉक्टर डी वाय पाटील यांचे ते नातू आहेत. कापूरबावडी भागातील महाविद्यालयीन विद्यार्थिनीला लग्नाच्या आमिषानं या विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार करून तिला गर्भपात करण्यासही भाग पाडल्याचा आरोप आहे. या संदर्भात गुन्हा सुद्धा दाखल झालाय. ठाण्यातील एका उच्चभ्रू संकुलात राहणाऱ्या एकोणतीस वर्षीय वैद्यकीय शाखेच्या विद्यार्थिनीवर वारंवार अत्याचार केल्याचं सुद्धा समोर आलंय.